नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती कोल्हापूर आवक 2139 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1200, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 2124 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 900, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. चंद्रपूर गजंगवड आवक 520 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वसाधारण 1750, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती कराड आवक 75 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती कल्याण आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1800, सर्वसाधारण 1900, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 200, सर्वसाधारण 1250, जास्तीत जास्त 1529 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगशे आवक 8000 क्विंटल, कमीत कमी 250, सर्वसाधारण 950, जास्तीत जास्त 1711 रुपये क्विंटल. सिन्नरमधील नायगाव आवक 591 क्विंटल, कमीत कमी 200, सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त 1671 रुपये क्विंटल. कळवण आवक 15,500 क्विंटल, कमीत कमी 350, सर्वसाधारण 1311, जास्तीत जास्त 1910 रुपये क्विंटल. मनमाड आवक 2000 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त 1850 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 24,000 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसाधारण 1650, जास्तीत जास्त 2513 रुपये क्विंटल. पिंपळगाव बस सायखेडा आवक 2524 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसाधारण 1370, जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. भुसावळ आवक 24 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसाधारण 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. देवळा आवक 8360 क्विंटल, कमीत कमी 200, सर्वसाधारण 1425, जास्तीत जास्त 1540 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.